अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय रुग्णालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी राधाबाई परमार यांचा अ, सेवानिवृत्त सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या, या ठिकाणी आपल्यासोबत प्रगती निलपत्रेवार मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करत.
त्यांच्या
काय सांगणार या ठिकाणी राधाबाई?
राधाबाईंनी मावशींनी आज आमच्याकडे डॉक्टर शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज येथे सव्वीस वर्ष झाले त्यांनी सेवा दिलेली आहे आणि इतक्या चांगल्या प्रामाणिकपणे त्यांनी सेवा केली आहे. ऋणसेवा हीच ईश्वर सेवा मानून त्यांनी आज इथे काम केलेलं आहे आणि त्यांनी बऱ्याचशा वॉर्डमध्ये आणि आज फक्त रिटायरमेंटला येताना त्यांनी जवळपास त्यांनी ओ पी डी घेतलेली आहे आणि इतक्या चांगल्या प्रकारे पद्धतीने त्यांनी काम केलं आहे, तिथल्यांची कुठल्याही प्रकारची कंप्लेंट नसताना. आणि त्यांचं मी हेच एवढंच सांगते की त्यांचं पुढचं आयुष्य सुख आणि समृद्धीचे जावो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांना त्यांचे आरोग्य चांगले राहो असं आणि पुढचं आयुष्य येणारं त्यांचं हे आरोग्य चांगलं राहो आणि पुढचं सुख समृद्ध व्हावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
या ठिकाणी आपण राधाबाई परमार यांच्या सेवानिवृत्त सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत भाऊराव साखरे आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी त्यांच्यासोबत त्यांचे स्वच्छता निरीक्षक होते, त्यांच्यासोबत त्यांनी सव्वीस वर्षे या ठिकाणी ड्युटीच्या काळामध्ये कशा प्रकारे त्याला अनुभव आला हे आपण त्यांच्याशी चर्चा करतो.
आज नियत वयोमानानुसार राधाबाई परमार ह्या सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या मी आलेल्या कालावधीपासून मी पाहतोय, कधी पण त्यांचा हसतमुखत काम करायची ही सवय त्यांची फार चांगली आहे. कधीच त्या नाराज राहत नव्हत्या आणि आता पण त्यांचं पुढचं आयुष्य तसंच राहावं हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि राधाबाईला पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपण राधाबाई परमार यांच्या सेवानिवृत्त सोहळ्यानिमित्त या ठिकाणी चर्चा केला. तर राजू परदेशी देखील आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून शासकीय रुग्णालय या ठिकाणी सेवा देतात. त्यांनी त्यांनी देखील राधाबाई सोबत या ठिकाणी सेवा दिलेली आहे. त्यानिमित्त आपण चर्चा करतो. काय सांगणार?
मी माझं नाव आहे राजू राजू नारायण परदेशी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड विष्णुपुरी नांदेड. मी संघटना मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष आहे. राधाबाई बरेच वर्षे माझ्यापासून आमची संघटनेमध्ये सचिव सचिव होते. आमच्या संघटनेचे बरेच संघटनेमध्ये त्यांनी काम केलेले आहे, सुखा दुखा सगळं. आणि राजा राधाबाई यांच्या सेवा सेवानिवृत्तीचे आज कार्यक्रम आहे. तर आज कार्यक्रम निमित्त त्यांनी राधाबाईने र- आसरू आसरू रडत आहे. त्यांनी राधाबाई याने बरीच चांगले चांगले काम केलेले आहे. एवढे बोल.
सेवानिवृत्त सोहळा एक असा असतो की जीवनातील अस्मरणीय प्रसंग असतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत स्वतः आजच्या जे या ठिकाणी प- राधाबाई आहेत त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. अ, काय सांगणार राधाबाई आजच्या?
कुछ नहीं है, इतना साल में अच्छे बीस साल ड्यूटी करी, कोई साहब लोगों का त्रास नहीं, कुछ नहीं, अच्छे से रखे मेरे को. हाँ.
आपण सव्वीस वर्ष ड्युटी केलात, तर यानंतर जे काही कर्मचारी असतील या ठिकाणी ड्युटी करतायत त्यांना काय सल्ला देणार की कशा प्रकारे ड्युटी करायला पाहिजे?
आप भी चांगला अच्छे करो बोली, अच्छे से करो ड्यूटी. मैं सबको बोली अच्छे से. सामने में साहब लोगों ने सब कोई त्रास दिए नहीं, ना डीन साहब दिए, ना आप कापसे सर नहीं दिए.
डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अ, राधाबाई परमार यांचा सेवानिवृत्त सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आपण हा वृत्तांत घेत आहोत. अ, काय सांगणार याविषयी आणि?
माझे मैत्री ना सब पूरे दवाखाने के साहब लोग, आरोमा साहब, डीन साहब, ऐसे सब पूरे मेरे को अच्छा देखे, कभी त्रास दिए नहीं, ना कोई कंप्लेन नहीं की. अच्छी सेवा करे पेशेंटों की. पूरा एक पेशेंट को मैं ऐसा जान देती नहीं तो एक पेशेंट को त्रास किसको भी नहीं दिए. सबको अच्छे से डॉक्टर, हम सर्वेंट लोग पूरे अच्छे करे, सपोर्ट करते थे.
या ठिकाणी एखादा असा प्रसंग सांगाल की त्या ठिकाणी अशा प्रसंगामध्ये एका पेशंटची आपण अ, सेवा केलात आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिले?
हाँ, दे- ये ठिकाने पे मैं सेवा करी, मगर बहुत आशीर्वाद मिला उनका पेशेंट का. सब अच्छे अच्छे बोल के आशीर्वाद देके जाते थे. लंगड़े रहो, बुढ़- बूढ़े रहो, गाड़ी पे ले आना, आपके सेवा करते थे.
या ठिकाणी डॉ- वैद्यकीय अधिकारी आपल्यासोबत अ, विजय कापसे सर, राधाबाई परमार यांच्या सेवानिवृत्त त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करू. सर, काय सांगणार आहे?
राधाबाई परमार म्हणजे आमच्या राधा मावशी ह्या मागच्या सव्वीस वर्षापासून आमच्या बाह्यरुग्ण विभागात कार्यरत आहेत. त्यांनी त्यांची सेवा अगदी प्रामाणिकपणे आणि अ, फार निष्ठेने त्यांनी त्यांची सेवा पूर्ण केली आज यशस्वीरित्या. अ, त- त्यांचं का कामाची पद्धत आणि ही अगदी ते पूर्ण ब- आपलं मन लावून सर्व काम करायचे. आज ते यशस्वीरित्या सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य आरोग्यदायी जावं, त्यांना सर्व त्यांच्या अपेक्षा पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी या ठिकाणी डॉ- वैद्यकीय अधिकारी आपल्यासोबत अ, विजय कापसे सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी राधाबाईबद्दल जे काही त्यांची आपबीती होती ते या ठिकाणी आपल्या सर्वांवर अ, प्रसारित केली आहे. त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी आज निरोप समारंभ प्रसंगी या ठिकाणी राधाबाई परमार यांच्याबद्दल जी या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी असतील अ, कापसे सर, त्यानंतर या ठिकाणी अनेक या ठिकाणी अ, कर्मचारी आहेत, ते त्यांच्याबद्दल आपबीती या ठिकाणी सांगत आहेत की या ठिकाणी राधाबाईचा स्वभाव आज सव्वीस वर्षे या ठिकाणी कशा प्रकारे होता, त्यांचा आवाज असेल, त्यानंतर त्यांचे नियमित या ठिकाणी ऑफिसमध्ये येणं असेल, त्यानंतर सर्वांशी रोखटोक कशा प्रकारे त्यांचं काम होतं याबद्दल देखील आपण या ठिकाणी राधाबाईबद्दल जाणून घेतला. त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
खरोखर या ठिकाणी दोस्तीचा जर प- या ठिकाणी प्रसंग या ठिकाणी पाहतात, या ठिकाणी या सर्व कर्मचाऱ्यांची मैत्रीण म्हणजे या ठिकाणी राधाबाई परमार यांचा आज सेवानिवृत्त सोहळा अ, संपन्न झालेला आहे आणि आजपासून या ठिकाणी राधाबाई परमार या शासकीय रुग्णालयामध्ये एक आम कर्मचारी म्हणून किंवा आम अ, म्हणून येतील आणि माजी यानिमित्त या ठिकाणी सोहळ्यानिमित्त जे त्यांच्या मैत्रिणी आहेत त्यांचं या ठिकाणी पाहिलाच कशा प्रकारे आपल्या मैत्रिणीचं कौतुक त्यांनी एका गाण्यामध्ये केलेलं आहे.
आओ सब जन आओ इधर. चलो. आओ.
या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.